नमस्कार, Sheetal Recipe Marathi तुमचं स्वागत आहे. आज आपण टीप बघणार आहे. तर इथं कोथिंबिंर मस्त अशी निवडून घेतलेली आहे आणि आता आपल्याला कशी ठेव कोथिंबिंर लगेच खराब होती, म्हणजे जरी धुवून जरी तुम्ही सुकून ठेवली तरी खराब होती. तर तुम्ही अशा पद्धतीने जर केले तर ती बरेच दिवस टिकते. तर आता मी पाहूया कशी ठेवायची कोथिंबिंर ते. आता कोथिंबिंर कशी ठेवायची ते मी सांगते तुम्हाला. इथे एक प्लास्टिकचा डबा घ्यायचा आहे, हा ज्यात आपण खोबरं जसं ठेवलं होतं तसं. त्याच्यामध्ये कागद टाकायचा आहे असं पूर्ण कवर होण्यासाठी, आणि त्याच्यामध्ये आपल्याला कोथिंबिंर ठेवायची आहे. या पद्धतीने पॅक करून घ्यायचं आहे. लागलं तर तुम्ही ह्याच्यावरती जरी कागद टाकला तरी चालेल, असा या प्रकारे कागद टाकून घ्यायचा आहे आणि झाकण लावायचं आहे. पूर्णपणे झाकण लावून पॅक करून आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. हे कोथिंबिंर बरेच दिवस टिकते, काही खराब होत नाही, काही नाही. आता आपण दुसरी टिप पाहूया. आता दुसरी टिप आहे, हे कढ़ीपत्ता आहे. खूप छान कढ़ीपत्ता आहे, आता दिसायला खूप छान दिसतो तो, पण राहतो तरी बरेच दिवस चांगला. आपण काय काय जण दोन एका प्लास्टिकचा डबा घेऊया, ऑलरेडी मी ठेवलेलं आहे. खाली कागद टाकायचा आहे, पाहू शकता तुम्ही इथं खाली टाक कागद टाकून त्याच्यावर कढ़ीपत्ता टाकायचा आहे सगळा या पद्धतीने, आणि त्याच्यावर आपल्याला आता पेपर घालायचा आहे. पेपर घालून घेऊ या पद्धतीने. पेपर घालायचं हे करायचं आहे आणि झाकण लावायचं आहे. हे असं पॅक करायचं आहे, एअर पॅक डबा, आणि फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आहे, बरेच दिवस टिकतो. तुम्हाला या दोन टिप्स कशा आवडल्यात ते मला कमेंट करू कमेंट करून तुम्ही सांगा, तुम्ही कुठल्या पद्धतीने कशा पद्धतीने ठेवता ते. तर कढ़ीपत्ता कोथिंबिंर आपण कुठलं कशा पद्धतीने ठेवली हे आपण पाहिले. शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा, कशा पद्धतीने तुम्ही ठेवता कढ़ीपत्ता आणि कोथिंबिंर ते मला सांगा. धन्यवाद.